परिसरात जमिनीखालून गेलेल्या हायमास्टच्या विद्युत तारेच्या स्पर्शाने विजेचा धक्का लागून एका घोड्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी घडली. या घटनेत घोडा मालक वसंत गवई यांचे सुमारे पाच लाखांचे नुकसान झाले असून त्यांनी नगर परिषद, जिल्हा परिषद व महावितरणच्या विरोधात मलकापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेच्या वेळी वसंत गवई मुलासह घरी परतत होते. विष्णुनगरातील रस्त्यालगत असलेल्या हायमास्ट विद्युत खांबाच्या तुटलेल्या आणि उघड्या केबलमधून विद्युत प्रवाह सुरू असल्याने घोड्याला जोराचा धक्का बसला. यामुळे त्यावर बसलेला जय गवई दूर फेकला गेला, तर घोडा जागीच गतप्राण झाला. सुदैवाने मुलगा जय गंभीर जखमी झाला नाही. घोडा मालक वसंत गवई यांनी पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित तिन्ही विभागांविरोधात तक्रार दाखल केली.
ते काही माहिती नाही, पण पाणी चालू होतं आणि खालून वायर गेलेली आहे. हे राजूभाऊ एकडेचा खंबा लावलेला आहे, ते वायर आहे ते.
हां.
तर चालू घोडा बसेल, माझा मुलगा बसेल होता. माझा मुलगा बसेल असताना घोडा डायरेक्ट खाली पडला आणि तो काळ्या त्या काळ्यावर जाऊन पडला मुलगा.
हां. बरं.
त्याच्या पायात चामडे चप्पल होती म्हणून तो वाचला, नाही तर मेला असता पोरे.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढंच आहे की आपल्याला भरपाई करून द्यावी इलेक्ट्रिक बोर्डवाले.
कोणी करून द्यावी? इलेक्ट्रिक.